नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आत्ताची ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे की पूरग्रस्तासाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे महापॅकेज राज्य सरकारने जाहीर केलेले आहे. शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा राज्य सरकारने देण्याची घोषणा केलेली आहे. संपूर्ण बातमीचा आढावा आपण या बातमीमध्ये घेणार आहोत, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा काम राज्य सरकारने केलेले आहे. दोन ऐवजी आता तीन हेक्टरीसाठी मदतीची घोषणा करण्याचे काम राज्य सरकारने केलेले आहे. पहिले सुरुवातीला दोन हेक्टरीची मदत करण्याची घोषणा केली होती, परंतु सध्या परिस्थिती पाहून दोन ऐवजी आता तीन हेक्टरीची मदतची घोषणा राज्य सरकारने केलेली आहे. आणि अजून सर्वात मोठी बातमी ही आहे की दिवाळीपूर्वी याचे पैसे तुमच्या खात्यात येण्यास सुरुवात होऊन जाणार आहे. नुकसान भरपाई सरसकट देण्यात राज्य सरकारचा निर्णय सुद्धा आहे. बाधित पिकासाठी तब्बल अठरा हजार कोटीची तरतूद, पासष्ट मिमी पावसाची अट रद्द निकषापेक्षा जास्त मदत करण्याचं काम राज्य सरकार करत आहे. लोकमत न्यूज नेटवर्क मुंबईनुसार अतिवृष्टी आणि महापूरग्रस्तांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या मदतीचा महापॅकेज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीनंतर जाहीर केले. शेतकरी नुकसानासाठी दोन हेक्टरीऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत जाहीर केलेली आहे. एन डी आर एफच्या निकषापेक्षा जास्त मदत जाहीर करताना संकटग्रस्तासाठी आजवरचे हे सर्वात मोठे पॅकेज असून ही मदत थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात दिवाळीपूर्वी देण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी आश्वस्त केले. कारण की शेतकऱ्यावर जी परिस्थिती आलेली आहे ती परिस्थिती खूप बिकट आहे. शेतकऱ्यांना सध्या मदतीचा हात देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण सगळीकडे भयावह अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत या पॅकेजची घोषणा केली. यावेळी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, दत्ता भरणे, मकरंद पाटील, अतुल सावे, प्रताप सरनाईक, शिवराजराजे भोसले उपस्थित होते. टंचाई काळातील सवलती लागू, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होती, मात्र दुष्काळात ज्या उपाययोजना लागू केल्या जातात त्या लागू केल्या आहेत. यात जमीन महसूल कर्जाचे पुनर्गठन, कर्ज वसुलीची स्थगिती, कृषी वीज बिल वसुलीस सूट, विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमीच्या कामात सुधारणा याचा समावेश आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले. टंचाईचा काळ असून सर्वजण उपाययोजना राबवणार हे देवेंद्र फडणवीस आश्वासन देत आहे. कारण की सध्या स्थितीत तर पाहिले तर परिस्थिती आणि बळीराजा हा बिकट परिस्थितीत आहे. या आपत्तीने शेतकऱ्यावर आर्थिक आणि मानसिक ताण आणला आहे. त्यांना पुन्हा पायावर उभे करण्याचे आम्ही ऐतिहासिक पॅकेज देत आहे. टंचाईचा काळ समजून आम्ही सर्व उपाययोजना राबवणार आहे, असे देखील देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री म्हणाले. अनेक जण मदतीची मागणी करत होते, त्यासाठी तमिळनाडू, कर्नाटक आणि पंजाब उदाहरण दिले जात आहे. मात्र त्यापेक्षाही मोठे पॅकेज आम्ही दिले आहे. सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, असे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणाले. कुठलाही घटक मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी पॅकेजमध्ये घेतली जाणार आहे. काही गोष्टीचा अंतर्भाव करण्याचा राहून गेला असल्यास त्यांचा समावेश करण्याची तयारी सुद्धा आम्ही करत आहोत, असे अजित पवार हे म्हणाले. या पॅकेज अंतर्गत बाधित पिकासाठी तब्बल अठरा हजार कोटी रुपयांच्या मदतीचा समावेश. पासष्ट मिमी पावसाची अट रद्द करण्यात आली असून सरसकट नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. अतिवृष्टीमुळे राज्याच्या ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचे मोठे नुकसान झाले असून त्यांच्या पुनर्निर्मितीसाठी दहा हजार कोटी रुपयाची तरतूद या पॅकेजमध्ये करण्यात समावेश आहे. पीक विमा काढलेल्या पासष्ट लाख शेतकऱ्यांना विमा भरपाईची योग्य रक्कम लवकर मिळावी यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. नुकसान भरपाईपोटी पीक विम्याचे सुमारे हेक्टरी सतरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील. मच्छीमारांच्या बोटीचे नुकसान झाले या सर्वांसाठी शंभर कोटीची तरतूद आम्ही करत आहोत, असे सुद्धा राज्य सरकार मुख्यमंत्री म्हणाले. आता तुम्हाला हे प्रश्न पडला असेल की ही मदत कशी मिळणार, तर मदत मृताच्या कुटुंबियांना चार लाख प्रत्येकी मिळणार आहे. जखमी व्यक्तींना चौऱ्याहत्तर हजार ते अडीच लाख रुपयापर्यंत मदत देणार आहे. घरगुती भांडे वस्तूचे नुकसान जर झाले असेल तर तुम्हाला पाच हजार रुपये प्रति कुटुंब दिले जाणार आहे. दुकानदार, टपरीधारक पहा पन्नास हजार रुपयाची मदत तरतूद करण्यात येत आहे. पडझड झालेल्या घरांना एक लाख वीस हजाराची रुपयाची मदत तरतूद देणार आहे. डोंगरी भागात पडझड झालेल्या घरांना एक लाख तीस हजार रुपयाची तरतूद आहे. अशांत पडझड घरे सहा हजार पाचशे रुपये देण्याची गरज आहे. झोपड्यावाल्यांना आठ हजार रुपये, जनावरांचे गोठे जर गेले असेल तर तीन हजार रुपये, दुधाळ जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपये, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये, कुक्कुटपालनाचं नुकसान शंभर रुपये कोंबडी मिळणार आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी रोख मदत आणि तीन लाख रुपयापर्यंत मनरेगामार्फत मदत मिळणार आहे. बाधित विहिरीसाठी तीस हजार रुपयाची मदत राज्य सरकारने केलेली आहे. ही मदत शेतकऱ्याच्या थेट खात्यात मिळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना आता जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण की राज्य सरकारची ही मदत दिवाळीच्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तरी तुम्हाला जर पैसे मिळतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.